नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Guru Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा स्पेशल व्हिडिओ पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळानं बैठक घेतली, त्यामध्ये 14,000पेक्षा जास्त पोलीस भरतीची अपडेट निर्णय घेतलेला आहे. तर या यूट्यूब चॅनलवरती आपण मागच्या काही दिवसापासून जीकेचे व्हिडिओ अपलोड केले आहेत. आपण जीकेची माहिती टाकलेली आहे, करंट अफेअर जीकेची. एक टेलिग्राम ॲप आहे, त्यावरती सुद्धा भरपूर 5,000पेक्षा क्वेश्चन्स आपण अपलोड केलेले आहेत. आपण त्यावर जाऊन पाहू शकता. जुनी मुलं आहेत जे मागच्या 2-3 वर्षापासून प्रॅक्टिस करतायत, थोड्या थोड्या मार्काने त्यांचा रिझल्ट राहतोय, त्यांच्यासाठी स्पेशल आहे त्या विद्यार्थ्यांसाठी. आणि नवीन विद्यार्थ्यांसाठी आपण स्पेशल नंतर व्हिडिओ बनवणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला रिझल्ट काय राहतोय, आपण त्या छोट्या छोट्या गोष्टीचं आपण बारीक ऑब्झर्वेशन करा की आपल्या ग्राउंडमध्ये कुठे कमी पडतोय किंवा लेखीमध्ये कुठे कमी पडतोय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पोलीस भरती देत असताना आपल्याला जेवढं शारीरिक फिटनेस महत्त्वाचा गरजेचा आहे, तेवढाच आपल्याला मेंटली फिटनेस पण महत्त्वाचा आहे. म्हणून कुठल्याही प्रकारे नेहमीप्रमाणे की सातत्य तर खूप महत्त्वाचं असतं, परंतु आपला जो गट आहे, स्टडीचा ग्रुप असतो, जो मित्र सर्कल असतो आपला, तो कुठल्या लेवलचे आहेत, त्यामुळं कुठल्याही अशा भिन्नवाच्या गप्पा वायफळ न करता केवळ आणि केवळ अभ्यासावरच आपण चर्चा केली पाहिजे. जेव्हा आपण ग्राउंडला जात असतो किंवा जेवण मेससाठी जात असतो, फिरत असताना आपण जे काही वाचलं ते आपल्या मित्रांना शेअर केलं पाहिजे. म्हणून ज्या काही मागच्या वेळेसच्या चुका झाल्या आहेत, सिलेबसची झाली असतील, त्या बारीक बारीक लिहून ठेवल्या. आपल्याला अपयश कोणकोणत्या गोष्टी मिळालेलं आहे ते अपयश आपण लिहून ठेवून त्याच्यावर जास्तीत जास्त आपल्याला काम करायचं आहे. आणि अशा कुठल्याही प्रकारचं न्यूनगंड मनामध्ये भीती किंवा नकारात्मकता न ठेवता की हा माझ्या कॅटेगरीचा आहे, हा माझ्या, मी याला सांगितलं तर हा माझ्यापेक्षा पुढे जाईल, असं न आपली स्पर्धा इफेक्ट ओनली वन आपल्यासोबतच आहे. आपल्याला पोलीस भरती ही आपल्याला स्वतःला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. उद्यापासून आपले रेग्युलर व्हिडिओज सुरुवातीला इतिहास, भूगोल व राज्यशास्त्र या विषयावर सिरीज येणार आहे. सांगा आपल्याला कुठले व्हिडिओ आवडतील पाहायला विषय वाईज. आपण इथंच थांबूया. धन्यवाद.